नमस्कार मैत्रिणींनो, मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे साडीला जर पायपिंग असली तर त्याला फॉल कसा लावायचा, हा बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडलेला आहे, तर त्याच्यामुळे आपण बघूया. पहिले काय करायचं, पीस काढून घ्यायचा, साडी आथरून घ्यायची आणि त्याचा जो जास्ती जो कपडा असेल तो कट करायचा. बघा ह्याप्रमाणे साडी सरळ दिसली पाहिजे आणि साडीला घ्यायचं आपल्याला पिको करून. पहिले आपण पिको करून घेणार आहे कारण त्याला पायपिंग आहे. माझे मिस्टर करताय पिको फॉल. बघा ते ना मला असं मदत करायला त्यांना खूप आवडते, त्याच्यामुळे ते आज बोलले की मी पिको फॉल करतो, बघ आज कसा पिको फॉल होतोय आपला असं. तर बघूया आपण आज ते पिको फॉल कसे करताय. तर बघा असा एका हाताने काय करायचं, साडी मागे खेचून धरायची थोडीशी आणि पुढे पुढच्या एका हाताने साडी थोडीशी अशी वरती उचलून धरायची. बघा म्हणजे आपला पिको आहे ना तो अगदी असा व्यवस्थित येतो. जर साडीला पिको करताना जर कडेला टोक आला ना तर बघून घ्यायचं किंवा तिथे थोडंसं कट करून पुन्हा एकदा तिथे फिनिशिंग द्यायची. बघा याप्रमाणे अगदी सुंदर असा पिको आलाय. आपला पिको करून तयार झाला आणि बघू शकता तुम्ही सुंदर असा पिको आपण केलेला आहे. बघा मैत्रिणींनो, आणि काय करायचंय, खाली बघा पायपिंग आहे, पूर्ण साडीला पायपिंग आहे अशी, तर त्याला फॉल लावता येत नाही बऱ्याचशा मैत्रिणींना, मग ते पिकोच्या मशीनवरच फॉल लावतात, तर तो फॉल गोळा होतो आणि त्यांना फिनिशिंग पण येत नाही. आपण साध्या मशीनवर फॉल लावायचा आहे तो. बघा आपण शिलाई वाढवून घेतली, 4 वर शिलाई केली आणि आपल्याला आता साडी तुम्हाला जशी पाहिजे सरळ ठेवा आणि किंवा उलटी ठेवा. तर आपण काय केलं, तर साडी उलटी ठेवली आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर ठेवायचा आहे फॉल. बघा इथे थोडीशी शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपला फॉल काय होतो एकदम परफेक्ट असा बसतो. फॉलला आपण हात शिलाई करून घ्यायची, ते इस्त्री मारून घ्यायची, म्हणजे फॉल काय होतो सरळ होतो आणि त्याला फिनिशिंग छान येते. बघा ह्याप्रमाणे आपण ती शिलाई मारून घेणार आहे. अगदी कमी वेळात आपला असा फॉल लावून तयार होतोय मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. हे बघा एकदम व्यवस्थित असं पकडून आणि आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा ह्याप्रमाणे आपण व्यवस्थित असं फॉल पकडून आणि शिलाई मारून घेणार आहे. हे कधी करायचं असं शिलाई मारायचं, जेव्हा लेस जास्त जाड असेल किंवा खड्यांची लेस असते तेव्हा आणि पायपिंगची लेस असेल तेव्हा आपण ह्या साध्या शिलाईनीच तिथे टीप मारून घ्यायची मैत्रिणींनो. बघा तुम्ही आपला फॉल लावून झालाय, आता लगेच आपण हात शिलाई पण करणार आहे, म्हणजे आपली एक साडी रेडी होऊन जाणार आहे.
बघा, अगदी 2-3 मिनिटातच आपला हातशिलाई पण होऊन जाईल साडीला आणि सुंदर असा फॉल लावून तयार होणार आहे. आपण काय केलंय, 2 पदरी दोरा घेऊन आणि सुई ओवून घेतली. बघा, इथे काय करायचंय, कपड्याला पहिले अशी घडी मारून घ्यायची त्या फॉलला आणि असं ठेवून घ्यायचंय फॉल. जर ट्रान्सपरंट साडी असली तर फॉल पूर्ण दिसतो आपल्याला आणि जर साडी जाड असेल तर आपल्याला जिकडनं फॉल आपल्याला दिसतोय त्या बाजूनेच आपण हातशिलाई करायची आहे. पण अशी हातशिलाई जर केली ना मैत्रिणींनो, टाके एकदम व्यवस्थित आणि बारीक टाकता येतात. वरतून जे टाके असतात ना ते एकदम सुंदर असे टाके टाकता येतात आपल्याला. आपल्याला समजतं की आपल्याला टाका केवढा टाकायचा आहे, छोटा टाकायचा की मोठा टाकायचा आहे आपल्याला समजतं. म्हणून आपण साडी अशी ठेवून आणि अशी हातशिलाई केली तर चालेल. बघा, आपला फॉल पण अगदी पटकन असा लावून झालेला आहे, अगदी थोडासाच बाकी आहे. बघा, ट्रान्सपरंट साडी असल्यामुळे फॉल आपला पूर्ण दिसतोय म्हणून अगदी व्यवस्थित अशी हातशिलाई आपली होते. माझे जे कस्टमर आहे ना मैत्रिणींनो, त्यांना आहे ना त्यांच्या हातचं पिको फॉल खूप आवडतो, म्हणून पिको फॉलचं काम तेच करून देतात मला. हातशिलाई अगदी सुंदर करतात ते, म्हणून पिको फॉलचे काम तेच करतात. बघा, आता आपल्याला पुन्हा एकदा ही घडी नीट करायची आहे. अशा हाताने थोडीशी बोटाने प्रेस करून घ्यायची ती घडी, म्हणजे काय होईल, तिथे फुगा वगैरे पडत नाही. बघा, असं प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. आणि पुन्हा साडीला अशी पलटी मारून आणि ती पूर्ण करून घ्यायचंय. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची, आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. तुमचा असंच सपोर्ट राहू द्या आणि असंच भरभरून प्रेम द्या आपल्या चॅनलवर. अजूनही आपल्या चॅनलवर कोणी नवीन मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, इथे दोऱ्याची गाठ पण पडली होती, आपण ती काढून घेतली आणि पुन्हा आपण कंटिन्यू हातशिलाई करायला सुरुवात केली. अगदी सावकाश असं तुम्हाला दाखवलंय मैत्रिणींनो हातशिलाई कशी करायची आहे.
तिरपी हात शिलाई करायची नाही मैत्रिणी, सरळ सरळ टाके टाकायचे एकदम बारीक असे, म्हणजे काय होतं फॉल व्यवस्थित लागला जातो. आणि जी असे सरळ आपण टाके टाकले का मग ते हातशिलाई तुटत नाही लवकर, म्हणून आपण असे सरळच टाके टाकायचे. त्याच्याने फॉल पण व्यवस्थित दिसतो आणि फुगा वगैरे पण पडत नाही. बघा आपली हातशिलाई कंप्लीट झाली. आता सुई खाली करून आणि आतल्या बाजूने आपल्याला त्याला गाठ मारून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पॅक गाठ मारून घ्यायची मैत्रिणींनो. व्यवस्थित अशी पॅक गाठ मारायची मैत्रिणींनो बघा. आणि आता आपला फॉल पूर्ण लावून झालेला आहे. तुम्हाला पूर्ण दाखवते मी साडी. आता आपला फॉल कुठेही गोळा वगैरे झालेला नाही, एकदम व्यवस्थित असा फिनिशिंगमध्ये आपला फॉल लागलेला आहे. बघू शकता तुम्ही. बघा किती सुंदर अशी आपली पायपिंगवर फॉल लावलाय आपण, तर एकदम सुंदर असा फॉल आपला लागलेला आहे. कुठेही समजून सुद्धा येत नाही आपण साडीला फॉल लावलेला आहे. अगदी व्यवस्थित असा आपला फॉल लागलेला आहे बघा. हे बघा कुठेही फुगा वगैरे कुठेच दिसत नाहीये, एकदम प्लेन असा आपला फॉल लागलेला आहे. अगदी सुंदर अशी आपली साडी पण तयार झाली. अगदी कमी वेळात फॉल कसा लावायचा हे आज मी तुम्हाला सांगितलं. आणि साडीला जर महत्त्वाचं म्हणजे पायपिंग असल्यावर बऱ्याच मैत्रिणींना फॉल लावता येत नाही, त्यांच्यासाठी अगदी ही सोपी ट्रिक आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.